शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर या ठिकाणी एका कार्यक्रमानिमित्त आल्यावर त्यांनी देवराम लांडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. निवासस्थानी भेट दिल्यानंतर सुमारे वीस मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. ह्या चर्चेमध्ये नेमकं काय ठरलं हे मात्र समजू शकलं नाही. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पाहायला मिळत आहेत. काका एका बाजूला, पुतण्या दुसऱ्या बाजूला. डॉक्टर अमोल कोल्हे सध्या शरद पवार यांच्या सोबत आहेत. देवराम लांडे यांना चुचकारण्याचा प्रयत्न त्यांनी केला किंवा कसे याबाबत डॉक्टर अमोल कोल्हे यांना विचारणा केली असता डॉक्टर अमोल कोल्हे काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
काही वैयक्तिक काही गोष्टी होत्या त्याच्याविषयी आमची चर्चा झाली आणि एकूणच मावळ भागामध्ये कशा पद्धतीने ज्या आम्ही स्कीम्स सांगितल्या, या स्कीम्स कशा पद्धतीने करायच्या, त्यामध्ये आणखी काही वेगळ्या सूचना आहेत, त्या लांडे साहेबांनी काही सूचना केल्या आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करू.
विद्यमान राजकीय विषयावर काही चर्चा?
विद्यमान राजकीय विषयावर काही वेगळी चर्चा नाही, येणाऱ्या काळात. Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.